आजच्या डिजिटल युगात माहिती प्रसारित करण्यासाठी Visual Communication आणि Graphic Design हे महत्त्वाचे आधारस्तंभ आहे. आपण दररोज अनेक सोशल मीडिया पोस्ट बघत असतो, जाहिराती बघत असतो, होर्डिंग्स, ब्रोशर्स, लिफलेट्स या माध्यमातून बरेच व्हिज्युअल्स आपल्या डोळ्यासमोर येत असतात, पण त्यातील काहीच आपल्याला अपील होतात. चांगलं कंटेंट असलेले, चांगला आशय असलेले, चांगल्या डिझाईन लेआउट, रंगसंगती असलेलेच फक्त आपल्या लक्षात राहतात. बाकीचे व्हिज्युअल्स आपण विसरतो. उत्तम डिझाईन करणे ही क्रिएटिव्ह प्रोसेस आहे. यासाठी डिझाईनचे सिद्धांत व मूलभूत गोष्टी शिकणे व समजणे अति आवश्यक आहे. Graphic Design शिकण्यासाठी काही स्किल्स डेव्हलप करावं लागतात, जसे की sketching, drawing, colour psychology, colour theory, calligraphy, design fundamentals व डिझाईन सॉफ्टवेअर शिकणं तेही अतिशय महत्त्वाचं आहे. Visual Communication आणि Graphic Design क्षेत्राची व्याप्ती क्रिएटिव्ह फील्डच्याही पलीकडे आहे. अनेक व्यावसायिक व्यवस्थापनांमध्ये क्रिएटिव्ह डिझायनर्सची आवश्यकता आहे. हीच गरज ओळखून आम्ही इक्षाना अकॅडमीची स्थापना केली. येथे तुम्हाला मिळतील एक्सपिरियन्स फॅकल्टीज, ज्यांचा या क्षेत्रातला अनुभव 25 वर्षांपेक्षाही जास्त आहे. क्रिएटिव्ह व एक्सपर्ट डिझायनर बनण्यासाठी इक्षाना अकॅडमीला जॉईन व्हा आणि व्हिज्युअल लँग्वेजचे चॅम्पियन बना. मी Kiran Patil, माझ्यासोबत तुम्ही शिकणार आहात Graphic Design.